हे बघा, हा शेवटी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा हा विषय आहे. शेवटी ज्यावेळेस शिंदे साहेबांचा विषय आला त्यावेळेस शिंदे साहेबांनी सरळ सांगितलं की माझा कुठलाहीच अडचण होईल अशा पद्धतीची मी वागणूक करणार नाही. मी या ठिकाणी जे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय शाह साहेब करतील त्या निर्णयाशी माझा 100% पाठिंबा असेल असं स्पष्ट आदरणीय एकनाथ शिन्दे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे.
ते नाराज असल्याची चर्चा आहे.
हे बघा, बिलकुल नाराज नाही आहे एकनाथ शिन्दे साहेब. हा माणूस हा वेगळा रसायन आहे, त्यामुळे नाराज हा त्यांच्या जीवनातला कधीच शब्द नाही. त्यांनी फार खडतर प्रवास याच्यापूर्वी केलेले आहे आणि 2.5 वर्षामध्ये त्यांना जे लोकांनी प्रेम दिलेलं आहे तर नाराज राहण्याचा प्रश्नच राहू शकत नाही.
हो,
भाऊ, गृह मंत्रालयाने महसूल खातं जे आहे ते भाजप आपल्याला देणार नाही शिंदे गटाला आणि हेच दोघं खातं आपल्याला माहीत पाहिजे, त्याच्यामुळेच नाही पुढे लांबल्याची चर्चा आहे.
हे बघा, खातं मागणं काही चुकीची गोष्ट नाही ना. खातं मागणं हे काम आहे. शेवटी तिघं जण आहे, त्यामध्ये वाटा हिस्सा पडेल, पण मागूच नाही असं कोणी सांगितलं आहे? मागितल्यानंतर नेतृत्व निर्णय घेतील आणि तो सर्वमान्य होईल.
भाऊ, उद्धव ठाकरे म्हणतात की एवढं तुफानी पद्धतीने बहुमत मिळाल्यानंतरही या ठिकाणी सरकार स्थापन करण्याऐवजी मुख्यमंत्री एकनाथ शिन्दे हे शेतात जाणं पसंत करतायत, हे कितपत योग्य आहे?
जे शेतात राहतात त्यांना शेत कळतं, जे महालात राहतात त्यांना शेत काय कळणार आहे? त्यामुळे जो मातीशी जुळला आहे तोच नेता होऊ शकतो हे सिद्ध आहे.
इतके दिवस झाले.
आदित्य ठाकरे पण म्हणतायत भाऊ की आदित्य ठाकरे म्हणतायत की अशी पौर्णिमा अमावस्या कोणती शेती असते, अशा पद्धतीने गायब होतात मुख्यमंत्री एकनाथ शिन्दे.
आदित्य ठाकरे सोन्याचे चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आहे, त्याला काय माहिती आहे आंदोलनं वगैरे. आंदोलनं करून आम्ही मोठे केलं आहे त्यांना, नाहीतर शिवसेना ही मोठी करण्यामध्ये जे लोक होते आज ते कुठे आहेत? दिवाकर राव ते कुठे आहेत विचारा त्यांना. लीलाधर ढाके कुठे आहेत त्यांना विचारा. वामनराव महाडिकांचं नाव कधी घेतलं जातं का विचारा. अहो, हे सगळे विसरले आहेत. त्या महालामध्ये आमच्यासारख्याची सुद्धा एक वीट आहे, त्या विटांना विसरले म्हणून संजय राऊतसारखा एक दगड घेऊन आले, त्या दगडाने पूर्ण सत्यानाश करून टाकला त्यांच्या महालाचा.
तुमचा खूप संताप आहे संजय राऊतांना.
हो, 5 सीट पाडणार होता जळगावमध्ये जिल्ह्यामध्ये येऊन 2-2 दिवस इथे बसला ते, साधं वाचू शकला नाही एक माणूस. त्यामुळे आता तरी ओळखावं राऊतांनी आणि राऊतांना उद्धव ठाकरेंनी ओळखावं, नाहीतर अजून जे 20 आहे ना त्याच्यातले 10 आमच्याकडे यायच्या तयारीत आहे.
एक टोला लगावलाय तुम्ही.
अमावस्या किती पवित्र असते तुम्हाला माहीत नाही आहे. अमावस्येच्याच दिवशी वाहनं घेतात लोक, दिवाळीसुद्धा अमावस्याला येते. हां, तदेव लग्नम सुदिनम तदेव ब्राह्मण म्हणतो, जो दिवस असतो तो सुदिन असतो, त्यामुळे त्यांना अमावस्या कळणार नाही. त्या चोर चोरी करणारा सुद्धा अमावस्याला चोरी करतो. त्या चॅनलवर आणि सगळीकडे आम्ही बघतोय की 5 तारखेला मुख्यमंत्र्यांची शपथविधी या ठिकाणी होणार आहे. 2 तारखेला BJPच्या गटनेत्याची निवड होत असल्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी गट निवडला जाईल आणि 5 तारखेला या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाची शपथ ग्रहण केली जाईल असा सगळ्यांचा अंदाज आहे आणि ते करावंच लागणार आहे असं या ठिकाणी स्थिती आहे.
हा प्रश्न आहे.
हे बघा, हा शेवटी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा हा विषय आहे. शेवटी ज्यावेळेस शिंदे साहेबांचा विषय आला त्यावेळेस शिंदे साहेबांनी सरळ सांगितलं की माझा कुठलाहीच अडचण होईल अशा पद्धतीची मी वागणूक करणार नाही. मी या ठिकाणी जे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय शाह साहेब करतील त्या निर्णयाशी माझा 100% पाठिंबा असेल असं स्पष्ट आदरणीय एकनाथ शिन्दे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे.
ते नाराज असल्याचे चर्चा आहेत.
हे बघा, बिलकुल नाराज नाही आहे एकनाथ शिन्दे साहेब. हा माणूस हा वेगळा रसायन आहे, त्यामुळे नाराज हा त्यांच्या जीवनातला कधीच शब्द नाही. त्यांनी फार खडतर प्रवास याच्यापूर्वी केलेले आहे आणि 2.5 वर्षामध्ये त्यांना जे लोकांनी प्रेम दिलेलं आहे तर नाराज राहण्याचा प्रश्नच राहू शकत नाही.
भाऊ, गृह मंत्रालयाने महसूल खातं जे आहे ते भाजप आपल्याला देणार नाही शिंदे गटाला, आणि हेच दोघं खातं आपल्याला पाहिजे, त्याच्यामुळेच नाही पुढे लांबल्याची चर्चा आहे.
भाऊ, इतका
हे बघा, खातं मागणं काही चुकीची गोष्ट नाही ना. खातं मागणं हे काम आहे. शेवटी तिघं जण आहे, त्यामध्ये वाटा हिस्सा पडेल, पण मागूच नाही असं कोणी सांगितलं आहे? मागितल्यानंतर नेतृत्व निर्णय घेतील आणि तो सर्वमान्य होईल.
भाऊ, उद्धव ठाकरे म्हणतात की एवढं तुफानी पद्धतीने बहुमत मिळाल्यानंतरही या ठिकाणी सरकार स्थापन करण्याऐवजी मुख्यमंत्री एकनाथ शिन्दे हे शेतात जाणं पसंत करतायत, हे कितपत योग्य आहे?
जे शेतात राहतात त्यांना शेत कळतं, जे महालात राहतात त्यांना शेत काय कळणार आहे? त्यामुळे जो मातीशी जुळला आहे तोच नेता होऊ शकतो हे सिद्ध आहे.
टीका करतायत की घाण.
मग काय सोनिया गांधी ठरवेल का भाजपच्या मुख्यमंत्री? हा, सोनिया गांधी ठरवतील काय का राहुल गांधी ठरवतील? त्यांना अपोजिशन लीडर पण नाही इथं, तर ठरवायला येतील ते. अहो, ते भाजपचा जर बहुमत आलं आहे, भाजपची जर संख्या मोठी आहे तर आदरणीय मोदी साहेबच ठरवतील किंवा शाह साहेब ठरवतील. एका कोणा ज्योतिषाला विचारायची थोडी गरज आहे.
तर शिवसेना फोडण्यासाठीच एकनाथ शिंदेंचा वापर केला, त्यांना एकनाथ शिंदेंना आता परत मुख्यमंत्री करायचं नाही असं संजय राऊत म्हणतायत.
संजय राऊत कोण बोलणार? आमचं मतावर खासदार झालेला माणूस चोट्टा, आमच्यावर काय बोलणार?